नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया आपण काही ठळक घडामोडी. बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी ट्रस्टी उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना कल्याण कोर्टामध्ये पोलिसांच्या कडक पहाऱ्यात हजर करण्यात आले. या प्रकरणी दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. कलम तीनशे ऐंशी प्रमाणे दोन्ही आरोपींना जामीन मिळाला.
परंतु कलम तीनशे एक्क्याण्णव अन्वये त्यांना पुन्हा पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. याबाबत वकील संजय ढके यांना विचारले असता त्यांनी सांगितले की, दोन्ही आरोपींना कलम तीनशे ऐंशी प्रमाणे अटक करण्यात आली होती, परंतु त्यांना न्यायालयाकडून जामीन मिळाला आहे. त्यानंतर कलम तीनशे एक्क्याण्णव द्वारे दोन्ही आरोपींना पुन्हा पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी विश्वस्त उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना कल्याण न्यायालयात हजर करण्यात आले. दोन्ही आरोपींविरुद्ध दोन गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपींना कलम तीनशे ऐंशी अन्वये जामीन मिळाला, तर कलम तीनशे एक्क्याण्णव अन्वये त्यांना पोलीस कोठडी मिळाली. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी विश्वस्त उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना कल्याण न्यायालयात हजर करण्यात आले होते.
और कैसे गिरफ- पहले जमानत मिली और फिर गिरफ्तारी हुई?
ये जो अक्यूज अभी प्रोड्यूस किए हैं, दो आरोपी जो कोर्ट के सामने प्रोड्यूस किए, दोनों दो सी आर में आरोपी है. पहला सी आर है थ्री एटी, दूसरा सी आर है थ्री नाइन्टी वन. अभी जो वो हाईकोर्ट का इन इनका एंटिसिपेटरी बेल रिजेक्ट हो चुका था, उसमें इनको अरेस्ट किया थ्री एटी में. थ्री एटी में अरेस्ट करने के बाद इनके इनके ऊपर जो बेलेबल सेक्शन लगे थे, उसमें कोर्ट ने बेल दे दी है. फिर से पुलिस ने उनका थ्री नाइन्टी वन में ताबा मांगा है, तो पुलिस का एप्लीकेशन कोर्ट ने ग्रांट कर लिया. उसमें अभी पुलिस थ्री एट नाइन्टी वन में उसको अरेस्ट कर लिया. उसको कल प्रोड्यूस कर लेंगे, उसके बाद देख लेते हैं जो.
ठीक है, कल इनको फिर से कोर्ट में पेश किया जाएगा?
हंड्रेड परसेंट कर.
सर, तुमचं नाव?
संजय धनके.
ॲडव्होकेट संजय धनके.
त्यांच्या बाजूने.
ओके.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.